लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता इकडे नैना खूप खुश असते, कारण तिला वाटत असतं की आपल्याला आता मात्र हे मॉडेलिंगचं कॉन्ट्रॅक्ट मिळणार म्हणजे मिळणार. म्हणजे आता काहीही झालं तरी स्वामीनाथन आपल्यालाच कॉन्ट्रॅक्ट देणार. पण त्याच वेळेला राहुल एक वेगळीच चाल खेळतो. राहुल इकडे स्वामीनाथनला येऊन भेटतो आणि स्वामीनाथनला तो सांगतो की खरं तर माझी बायको नैना हिने तुम्हाला जरी काही फोटो दिले असले तरी ती हे मॉडेलिंगचं काम करू शकणार नाही, कारण ती प्रेग्नंट आहे. यावरती मग मात्र स्वामीनाथन म्हणतात, काय ती प्रेग्नंट आहे, मग तिने हे कसं काय दिलं? राहुल म्हणतो तिला ना काही गोष्टी कळतच नाही आहेत. म्हणजे या सगळ्यामध्ये आपण प्रेग्नंट आहोत, आपण मॉडेलिंगचं कॉन्ट्रॅक्ट कसं घ्यायचं किंवा आपण असलेल्या डेट्स मॅनेज करू शकत नाही, पुढच्या माणसाचं नुकसान होईल हे तिला काही कळत नाही आहे. स्वामीनाथन म्हणतात ठीक आहे, तुम्ही मला सांगितलं ते बरं झालं, कारण या सगळ्यामध्ये जर का आम्ही त्यांना साईन केलं असलं तर पुढे मात्र आम्हालाच प्रॉब्लेम झाला असला. याच्यावरती आता इकडे राहुल म्हणतो तेच मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतोय आणि त्यामुळे मी तिला सांगतो की तुम्ही हे कॉन्ट्रॅक्ट कॅन्सल केलेत म्हणून. स्वामीनाथन म्हणतात प्लीज तुम्ही त्यांना माझा मेसेज कन्वे करा. आता राहुल मेसेज तर कन्वे करतो पण तो चुकीच्या ह्याने. राहुल सांगतो मला असं वाटतंय की त्यांनी बहुतेक अद्वैत सोबत बोललेले आहेत, ते अद्वैत सोबत बोललेले आहेत आणि अद्वैतनेच त्यांना सांगितलंय की तुम्हाला कॉन्ट्रॅक्ट देऊ नका आणि म्हणूनच अद्वैतने तुला हे कॉन्ट्रॅक्ट न मिळावं म्हणून त्यांना रिक्वेस्ट केल्यामुळे स्वामीनाथननी मला मेसेज दिलेला आहे की तुझं मॉडेलिंगचं कॉन्ट्रॅक्ट कॅन्सल झालंय. आता हे सगळं ऐकल्यावरती नैना चिडते. त्यावरती राहुल म्हणतो तू काळजी करू नकोस, तू या सगळ्याचा जाब न त्या दोघांना विचार ना, कला आणि अद्वैत का तुझ्यावरती इतके जळतायत. आणि याच गोष्टीमधून आता मात्र नैनाला घराबाहेर काढण्याची तयारी इकडे राहुल करत असतो, जे मूर्ख नैनाला कळत नसतं. पण या सगळ्यातून घडणारी गोष्ट खूप चांगली असते, ते म्हणजे अद्वैत कलाच्या बाजूने ठाम उभा राहत आता खूप मोठी ॲक्शन घेणार असतो. इकडे कलाचा हात भाजल्यामुळे अद्वैत तिची खूप काळजी घेत असतो. कलाला रडू अनावर झालेलं असतं, कारण हात पूर्णपणे पोळलेला असतो आणि हाताला खूप सारे फोड आल्यामुळे कलाला आता काहीही करता सुद्धा येत नसतं. त्यामुळे कला खूप अस्वस्थ असते. अद्वैत म्हणतो बघू थांब, आणि अद्वैत तिला छानपैकी ऑइंटमेंट वगैरे लावून देत असतो. आता मात्र अद्वैत तिच्या हाताची इतकी काळजी घेतोय हे बघून कलाला पण थोडंसं आश्चर्य वाटतं, पण ती ओरडते, चांदेकर करतोयस काय, अरे हाताचे फोड खूप दुखतात. अद्वैत म्हणतो मला माहिती आहे, पण हे फोड ना जास्त हे झाले ना तर तुला हाताने काही जेवता येणार नाही, काही नाही काही नाही, कळतंय का तुला? यावरती कला म्हणते ते सगळं जाऊ दे, पण मला काम नाही करता येणार. अद्वैत म्हणतो तरी सुद्धा तुला कामाचंच पडलंय, कला म्हणते मग या घरामध्ये काम कोण करणार? म्हणजे आत्तापर्यंत रजनी मॅडम सगळं करत होत्या, पण नैनाताई प्रेग्नेंट, त्यामुळे ती काही कामं करत नाहीये. आणि आता सरोज मॅडम पण बाहेर गेल्या, त्यांची पण फार काही मदत नाहीये. रजनी मॅडम एकट्या एकट्या कुठे काय काय करतील? अद्वैत म्हणतो हे बघ अंजू आहे ना, अंजू बघेल, आणि आत्तापर्यंत काकी करत होती, तुझा हात बरा होईपर्यंत नक्कीच काकी करेल. यावरती कला म्हणते नको, मला ना हे बरोबर नाही वाटत आहे. अद्वैत म्हणतो मी तुला मदत करेन. कला म्हणते सिरियसली, एक एक पान कापून तू मला मदत करणार आहेस? अद्वैत म्हणतो बघ, म्हणजे जरा काही तुझं भलं करायला यावं तरीसुद्धा तू अशीच उलटी बोलणार, त्यामुळे मला असं वाटतं तुझी मदत करू नये. मी मोठ्या आपुलकीने तुला सांगतोय की मी मदत करेन. कला म्हणते ठीक आहे, तू मला मी सांगेन ती मदत करणार असलास तर ठीक आहे, पण ना तू तुझ्याच तुझ्याच मनाने मदत करू नकोस. अद्वैत म्हणतो यात पण तुझी नाटकं आहेतच का? ठीक आहे, मी तुझी मदत करेन, पण याच्यामध्ये मला एक अट आहे. यावरती कला म्हणते अट? कसली अट? अद्वैत म्हणतो मग ज्या वेळेला मला पण तुझ्या मदतीची गरज असेल तेव्हा सुद्धा मी सांगेन तेवढी आणि मी सांगेन तशीच मदत तू करशील. कला म्हणते ठीक आहे. आता दोघांची डील होते. मग कला किचनमध्ये येऊन अद्वैत तिला मदत करणार हे आता फायनली ठरलेलं असतं. कला अद्वैतची मदत घ्यायला एकाच अटीवर तयार होते की त्याने जास्त लुडबुड करायची नाही. मग आता इकडे किचनमध्ये कलाला अद्वैत मदत करण्यासाठी येत असताना तावा तावात नैना तिकडे येते. नैना म्हणते या सगळ्यामध्ये तू या सगळ्यामध्ये माझं कॉन्ट्रॅक्ट कॅन्सल केलंस ना? त्यावरती अद्वैत म्हणतो कॉन्ट्रॅक्ट? कसलं कॉन्ट्रॅक्ट? कला म्हणते कॉन्ट्रॅक्ट? कसलं कॉन्ट्रॅक्ट? काय बोलतेस तू? यावरती नैना सांगते वेळ घेऊन पेडगावला जाऊ नका, तुम्हाला दोघांना मिळून माझं आणि राहुलचं प्रेम बघवत नसल्यामुळे तुम्ही ना मला स्वामीनाथन मॉडेलिंगचं कॉन्ट्रॅक्ट देणार होते, ते कॉन्ट्रॅक्ट कॅन्सल केलं ना. राहुल मजा बघत असतो. म्हणजे ह्या मूर्ख नैनाचं भांडं हिच्याच तोंडून फोडायचा हा राहुलचा अचूक योग्य प्लॅन असतो. कारण नैना प्रेग्नेंट आहे तरीसुद्धा ती ह्या सगळ्या कॉन्ट्रॅक्टमध्ये म्हणजे मॉडेलिंगसाठी अर्ज करते. हे सत्य सगळ्यांच्या समोर स्वतः का आणायचं, हे सत्य तिच्याच तोंडून तिला सांगू दे असा विचार करत त्याने घेतलेला निर्णय आता सगळ्यांच्या समोर अचूकपणे आलेला असतो. त्यावरती कला म्हणते अगं मॉडेलिंग आणि तू ताई, त्याच वेळेला मी तुला सांगितलं होतं की मिसेस कोल्हापूर या स्पर्धेत सुद्धा तू भाग घेऊ शकत नाहीत. तू मिसेस कोल्हापूर या स्पर्धेचा फॉर्म भरला होतास तेव्हा पण मी तुला विचारलं होतं, आणि आज तर तू हाईट केलीस, आज तर तू स्वामीनाथनला मॉडेलिंगसाठी ऑफर मागून आलीस. असं म्हटल्यावरती आता घरच्यांच्या समोर दोन सत्य येतात. एक सत्य म्हणजे हिने मॉडेलिंगसाठी फोटो पाठवलेले आहेत ते पण स्वामीनाथनला, आणि दुसरं म्हणजे हिने आता कोल्हापूर मिसेस कोल्हापूरचा फॉर्म भरलाय. अद्वैत विचार करतो, किती विचित्र आहे ही मुलगी. यावरती नैना म्हणते, तुला काय करायचंय, मी कसंही मॉडेलिंग करेन, त्यांना जर का चालणार असेल मी प्रेग्नंट असून सुद्धा मॉडेलिंग करणं तर तुला काय ग, आणि तिथे काही उड्या नाही मारायच्या, ज्वेलरीचं मॉडेलिंग करायचं असतं. यावरती कला सांगते, ताई मला मॉडेलिंगमधलं काहीही माहिती नसलं ना तरी प्रेग्नन्सीच्या काळामध्ये कोणत्याही प्रकारचं हेवी काम घेणं किंवा कोणत्याही प्रकारचं हेवी ड्युटी करणं हे तुझ्यासाठी योग्य नाही आहे. आणि तसंही त्यांच्या डेट्स वगैरे असतील तेव्हा तुला तिकडे जाणं बँगलोरला हे प्रॅक्टिकली शक्य नाही आहे. यावरती नैना म्हणते, म्हणजे म्हणजे तूच कॅन्सल केलंस ना, कर ना कबूल. कला सांगते, अगं काय बोलतेस तू, आत्ता बोलतेस तेव्हा मला माहिती कॉन्ट्रॅक्टबद्दल. नैना म्हणते, खोटं बोलू नकोस, कसं आहे ना तुम्ही दोघं जण आमच्या दोघांवरती पण जळता. म्हणजे हा अद्वैत राहुलला तिकडे काही काम करू देत नाही, अद्वैत राहुलला तिकडे डिमांड देत नाही, ऑफिसमधला सगळा डिमांड हा त्याचाच असतो, तोच पुढे पुढे करत असतो आणि घरामध्ये तू मला कोणत्याही प्रकारचा मोठेपणा मिळू नये म्हणून मिरवत असतेस. तुम्ही दोघं जण मिळून आता आमच्या दोघांच्या कधीही आम्हाला वरती न येऊ देण्याचा प्रयत्न केला असला तरी मी तुम्हाला दोघांनाही एक गोष्ट सांगू शकते, आमच्या दोघांकडे जे आहे ना ते तुम्ही दोघं कधीच मिळवू शकत नाही. आमच्या दोघांकडे आहे ते प्रेम, विश्वास, आपुलकी, माया असं म्हणत नको नको ते शब्द ती वापरते आणि ते म्हणते, तुम्ही दोघं काय, तुम्ही दोघं जण एका चुकीच्या लग्नामध्ये अडकलेले आहात. या सगळ्यामध्ये तुम्ही आमच्यावरती म्हणून बदला घेताय, आमचा रागराग करताय, अद्वैत बरोबर ना, असं म्हणत ती अद्वैतकडे रागारागात पाहते. आबा म्हणतात, नाही ना तुझं जरा अतिच झालंय, काल मी तुला सांगितले की त्या दोघांच्या नात्यावरती बोलू नकोस, त्या दोघांचं नातं जरी तुझ्या मूर्खपणामुळे जोडलं गेलं असलं ना तरी ते देवी आईने जोडलंय आणि मला खात्री आहे हेच नातं एक दिवस इतकं चांगलं फुलेल ना की या घरामध्ये कोणतंही जोडपं जितकं प्रेमाने वागत नसेल तितके हे दोघं वागतील. आता बरेच दिवस या नैनाचं ऐकून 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 आता मात्र अद्वैतला खरंच कंटाळा आलेला असतो आणि कलाचा चांगुलपणा त्याच्या मनाला हळूहळू भावायला सुद्धा लागलेला असतो. त्यातच आबांचं हे वाक्य आता अद्वैतच्या मनाला आता लागून राहतं आणि नैनाला धडा शिकवण्याचा तो निश्चित करतो आणि त्याच वेळेला तो कलासोबत अगदी व्यवस्थित वागायचं ठरवतो. म्हणजे ही नैना सारखी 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 हिला आता घालून पाडून बोलती आहे, सारखं हिच्यावरती आरोप करते, हे सहन न झाल्यामुळे तो कलाला आता छानपैकी तिचे केस बांधून द्यायला लागतो, तिच्या साडीची पिन लावून द्यायला लागतो, कारण तिच्या हाताला लागलेलं असतं, तिला जेवण खावण करण्यात मदत करत असतो. त्यावरती कला म्हणते, अरे चांदेकर तू ठीक आहेस ना, म्हणजे इतक्या चांगुलपणाची मला काही तुझ्याकडून अपेक्षाच नाहीये, इतका एका दिवसात बदललास. अद्वैत म्हणतो, हे बघ तुझी ती बहीण आहे ना सारखी सारखी आपल्या नात्याचा उद्धार करते, तिच्यासाठी तरी किमान आपण सगळ्यांसमोर चांगलं वागूया का? कला म्हणते, खोटं खोटं वागण्याची काहीच गरज नाहीये. अद्वैत म्हणतो, सारखं सारखं ती तुला बोलते ते मला आवडत नाही. आता पहिल्यांदा अद्वैतच्या तोंडून कलाला नैना जे बोलते ते त्याला आवडत नाही हे कलाला समजतं आणि कुठेतरी अद्वैतच्या मनामध्ये कलाविषयी आता मात्र एक चांगुलपणाची किंवा किमान कला चांगली आहे ही तरी भावना आलेली असते. नैनाला दाखवण्यासाठी आता मात्र अद्वैत कलाशी सगळ्यांच्या समोर प्रेमाने वागतो, किचनमध्ये तिला काम करत असतो, किचनमध्ये तिचे केस मागे करत असतो आणि आता कलाला हे सगळं पाहून जरा आश्चर्यच वाटतं. आबांना खूप आनंद होतो, तरीकडे सरोजचा जळफळाट होत असतो. पण अद्वैत हे कलाची काळजी घेता घेता खरंच कलाच्या कलागुणांच्या आणि तिच्या प्रामाणिकपणाच्या प्रेमात परत चाललेला असतो. पण नैनाचा जळफळाट होतो. म्हणजे हे काय, मी बोलले त्याच्यामुळे की खरंच हा प्रेमात पडलाय? म्हणजे आता कलाला तिचं खरं प्रेम मिळणार आणि कलाच या घराची सत्ता चालवणार की काय? नैनाला जबरदस्त धक्काच बसतो. अद्वैत आणि कला एकत्र आलेले तुम्हाला मालिकेत पाहायचं आहे का? कमेंट करून नक्की कळवा बरं.